किती जागा लढणार आहे नाही जागा लढण्याचा सवाल नाही जागा शेवटी भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे साजिकच त्यांना जास्त जागा मिळणार आता आम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांचा जो गट आहे जे पक्ष आहेत त्यांना स्वतःच्या ज्या जागा आहेत तर आता निश्चित मिळणारच आहेत आता राहिलेल्या ज्या काँग्रेसच्या किंवा अपक्ष जे आपल्यावर आज नाहीत त्यांना जागा त्यांच्यात वाटप होईल आणि जिथे मिरिट निवडून येण्याची ज्याची क्षमता असेल त्याला ती मिळेल ते चर्चा होईल शेवटी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल निवडणुकीपूर्वी जागा वाटपाबाबत अशा चर्चा या होत असतात ह्यामुळं त्यामध्ये काहीतरी आमच्यात काहीतरी विसंवाद आहे असं मानण्याचं काही कारण नाही लोकसभा निवडणुकीत कांद्याचा सुद्धा फटका आहे यापूर्वीच शक्ती जो मार्ग आहे त्या मार्गाबद्दल माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे निवडणुकीदरम्यान ज्या ज्या वेळेला मुख्यमंत्री मोदय कोल्हापुरात येत होते त्यावेळेला परवा झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतसुद्धा मी मुख्यमंत्र्यांना ही गोष्ट निदर्शनात आणलेली आहे की या रस्त्याची काही आवश्यकता नाही आणि या रस्त्यामुळं शेतकऱ्यांची जी, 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 जी जमीन जाणार आहे त्याचा फार मोठा फटका या निवडणुकीत आपल्याला बसलेला आहे जवळजवळ अकरा लोकसभेच्या जा जागा यामुळे अडचणीत झालेल्या होत्या आणि म्हणून कोणत्याही प्रतीत हा रस्ता रद्दच केला पाहिजे अशी भूमिका आणि ती मांडलेली आहे आता जे इतर पक्ष आहेत किंवा विरोधी पक्ष आहे इतर जे पक्ष आहेत ते आंदोलन वगैरे करतायत ठीक आहे लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार आहे परंतु शासकीय पातळीवर मंत्री म्हणून जेवढी ताकद लावता येईल ती लावून हा शक्ती मार्ग रद्द करण्याचा मी प्रयत्न करणार आहे है, या तो रद्द था ना था। रद्द प्रयत्न जो ना आता झालं नसतं तर हूच दिला नसता असं बोललो आहोत ते नोटिफिक निघाले तोच रद्द करण्याचा प्रयत्न आपण करतोय छगन भुजबळ यांची नाराजी वारंवार जाते असं कधी कधी म्हणजे नाराज हे बघा मी त्या बैठकीला उपस्थित होतो स्वतः छगन भुजबळ साहेब काही नाराज नाही त्यांची इच्छा व्यक्त केली होती हे खरं आहे परंतु त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठी गरज या राज्यामध्ये आहे त्याचा अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ते या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे त्यांच्या या चेहऱ्याचा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीत होणार आहे म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली की, की तुम्हाला आमच्या राज्यामध्ये फार मोठी गरज आहे आणि तुम्ही अशा रीतीनं राज्यसभेत आणि ह्याला जाणं हे आम्हा लोकांची विनंती आहे की तुम्ही तो तु आग्रह हे करावा त्यांनी अतिशय आनंदाने सुनीतराव पवार यांनीचं नाव घेतलं ते स्वतः काल फॉर्म भरला उपस्थित राहिले आणि त्यांनी पत्र प्रतिक्रिया देखतानासुद्धा आपण कोणत्याही नाराजी नाही असं सांगितलं नाही तर आता मला काय त्याची काही माहिती नाही हे बघा गेले दोन तीन दिवस प्रसारमाध्यमामध्ये ह्या बातम्या येत होत्या की ऑर्गनायझर हा जो आर एस एसचं मुखपत्र आहे त्यामध्ये कोणीतरी लेख लिहून अजितदादा पवारांच्याबद्दल या पक्षाला आपल्याला बहुमत कमी मिळालं असं त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे भुजबळ साहेबांनी कालच प्रतिक्रिया के व्यक्त केलेली आहे आणि आमच्या अनेक प्रवक्त्यांनी केलेली आहे उत्तर प्रदेशमध्ये जागा ज्या कमी झाल्या त्यामध्ये तिथं जर अजित पवार गेले नव्हते तिथं काही अजित पवारांचा संबंध नव्हता एकंदरीत देशात जी परिस्थिती तयार झाली आहे ती आपण मान्य करून पुढं विधानसभेत आपण दुरुस्त केलं पाहिजे वाणिज्य मंत्रालय नाही आता यामध्ये कांद्या असेल मराठा आरक्षण असेल त्यानंतर बाकीचे जे, जे समाज होते की ज्या समाजाच्या आता बाहेर आलेला आहे की हे सगळे घटक एकत्रितपणानं हे या निवडणुकीत आलेले होते त्यामुळं कमी मता आम्हाला मिळालं हे वस्तुस्थिती आहे अधिकार ना? गोठवले गेले शेतकऱ्यांना न्याय मिळेल वाटतं का कारण वाणिज्य मंत्रालय नाही ते आता मी काही माहिती घेतलेली नाही आणि तसं असेल तर आम्ही वरिष्ठ पातळीवर बोलू खासदार झाले त्यानंतर आक्षेप घेतल्याचं पाहायला ठीक आहे ते आता उच्च न्यायालयात ठरवेल काल काल भाजपची एक बैठक झाली कोल्हापूरमध्ये चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत जी बैठक होती त्या बैठकीमध्ये कागलमधील काही घटक पक्षांमुळे हा सगळा पराभव जायतो असं चेहरा त्या तिथे नोंदवण्यात आलेला आहे एकीकडे धनंजय म्हाडे होते सम्रजित घाडगे देखील त्या बैठकीला होते आणि घटक पक्षांमुळे हा पराभव असं कसं म्हणतील तर ही निवडणूक तर आम्ही पूर्णपणाने घटकपेक्षाने हातामध्ये घेतलेली होती ते तुम्हाला तुम्ही बघितलेलं आहे की ठीक आहे ते काय मला माहिती नाही त्याबद्दल पुढं नाही ठीक आहे ज्यावेळा पराभूत होतो आता तिकडं इकडं जिंकलं इकडं लोकांनी कौल दिल्यामुळं तिकडं जिंकलं आम्ही तर ते धनशक्तीमुळे हे असं म्हणायचं असतं शेवटी त्याला काय लोकशाहीमध्ये ही आता रूढ झालेली पद्धत आहे एकाची भूमिका भुजबळ अनेक वेळेला बोलून दाखवली ही भूमिका सुद्धा भुजबळ साहेबांनी आमच्या त्या बैठकीत मांडली होती स्वतःच अमित शहा साहेबांनी एक ओबीसीचा चेहरा म्हणून नाशिकमधून त्यांना तिकीट द्यावं असं त्यांनी सांगितलं होतं परंतु ती जागा जी ती जागा ती होती ती शिंदे गटाची स्टँडिंग जागा होती तिथं गोडशे हे आम खासदार होते त्यांनी तो जागा द्यायला नकार दिल्यामुळं छोटी भुजबळ साहेबांना ही जागा मिळू शकेल नाही ही वस्तुस्थिती आहे विधानसभेला सगळेच जे घटक आपापल्या जागांची घोषणाबाजी करत आहेत जे आज मी माहिती घेतो काय ती आज मी आचारसंहिता पहिल्यांदा जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहे मी संपूर्ण जे जे प्रश्न प्रलबित असेल ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा